रामकृष्ण हरिमाऊली. हरिओम उत्सव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आशाताई थापडे. आज आपल्याला कृष्ण जन्माष्टमी विशेष कृष्णाच्या, राधाकृष्णाच्या गवळण ऐकवणार आहे. गवळण खूप छान आहे. तुम्ही या गवळणीमध्ये नक्कीच रंगून जाल. असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल माऊली, तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. राधे राधे.
गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे, एक वाटे सुंठ वडे. एक धावे एकी पुढे, एक वाटे सुंठ वडे. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. हाती घेऊन साखर वाटी, नंदा घरी झाली दाटी. हाती घेऊन साखर वाटी, नंदा घरी झाली दाटी. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. एका जनार्दनी गलबल गडे, दासी जनी दृष्ट काढे. एका जनार्दनी गलबल गडे, दासी जनी दृष्ट काढे. दासी जनी दृष्ट काढे. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगते गवळणीला न पुत्र झाला यशोदेला.